वर्षाच्या सरत्या शेवटी सहा जिवलग मित्रांना काळाने गाठले आणि क्षणात होत्याचे नव्हते झाले. थर्टीफस्ट साजरा करण्यासाठी आठ मित्र एकाच कारमधून गेले होते. मात्र थर्टीफस्ट साजरा करून मध्यरात्री हे मुलं घरी येण्याऐवजी अचानक या मित्रांनी नव्या पिकनिकला जाण्याचा प्लॅन बनवला. त्यामुळे हे सगळेच दुसऱ्या ठिकाणी जाण्यास निघाले. पण थर्टी फर्स्टच्या पार्टीत सगळे झिंगाट झाले होते. या नादात त्यांच्या कारला वेगाची कोणतीच मर्यादा राहिलेली नव्हती. यात चालकाचा ताबा सुटला आणि कार रस्त्यावर असणाऱ्या डिव्हायडरला धडकली. त्यानंतर हीच कार रस्त्याच्या बाजूला जाऊन अनेक वेळा पलटी झाली. यामध्ये कारचा चक्काचूर झाला तर सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघेजण गंभीर जखमी आहेत. झारखंडमधील आदित्यपूरच्या तरुणांच्या गाडीचा बिष्णुपूर सर्किट हाऊस परिसरात अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की सहा मित्रांचा भीषण अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला आहे. बिष्णुपूरच्या सर्किट हाऊस एरियातील साई मंदिर सर्कलजवळ हा अपघात झाला. इंडिगो कारमधून आठ तरुण मरीन ड्राईव्हच्या दिशेने निघाले होते. यावेळी कार एका पोलला धडकली आणि डिव्हायडरवरून थेट रस्त्याच्या बाजूला पलटी होत गेली. या गाडीत आठ जण बसले होते. यामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता की कारचा पूर्णपणे चुराडा झाला. यामध्ये छोटू यादव, हेमंत कुमार, सूरज कुमार, मोनू महंतो, शुभम कुमार अशी मृत पावलेल्या व्यक्तींची नावे आहेत. तर एकाची ओळख पटलेली नाही, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच आदित्यपूरमधील बाबा कुटे आश्रम या ठिकाणी शोककळा पसरली.